नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नुकताच शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. ठाकरे गट आणि शिंदे गट या दोन्ही पातळीवर वरिष्ठांपासून अगदी गाव पातळीपर्यंत हा वर्धापन दिन मोठ्या दणक्यात साजरा करण्यात आला. अपेक्षेप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार जुगलबंदी रंगली. पक्षफुटीनंतर कोणती शिवसेना वरचढ यासाठी कार्यकर्ते जीवाचं रान करत आहेत. कोल्हापुरात मात्र शिंदे यांची शिवसेना ठाकरे यांच्या शिवसेनेवर भारी पडताना दिसत आहे. विधानसभेमध्ये तर शिंदे शिवसेनेने जबरदस्त यश मिळवून हे सिद्ध करूनही दाखवलंय. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाच्या वाढीसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी मित्र पक्षाची प्रसंगी दोन हात करून जागा वाढवत आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी kolhapur उत्तरची जागा सोडून आघाडी धर्म पाळल्याचे दिसून आले. यामध्ये ठाकरे गटाचे नुकसानच झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गट शिवसेनेला मोठी उभारी घेण्याची संधी आहे. पण ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचा अंतर्गत वाद आणि ठाकरे गटाकडे नसलेले मोठे चेहरे हे ठाकरे शिवसेनेला बॅकफूटवर आणत आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या या जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरे गट कितपत जागा मिळवणार आणि त्याला कशी ताकद लावणार हा प्रश्न समोर उभा राहिलाय. आज ठाकरे गटातील पदाधिकारी असो अथवा कार्यकर्ते असो, तेवढ्या ठामपणे आणि ठोसपणे निवडणुकीसाठी पुढे येताना दिसून येत नाहीत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पक्षामध्ये इनकमिंगसाठी कोणतेही पर्याय दिसून येत नाहीत. त्यामुळे पक्षाची वाढ नेमकी होणार तरी कशी आणि ठाकरे गटाला एक जिल्हा पातळीवरचा नेतृत्व मिळणार का, असा प्रश्न आता सर्वांसमोर उभा राहिलाय. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना मात्र जिल्ह्यामध्ये अग्रेसरपणे वाटचाल करताना दिसून येते. पक्षामध्ये आमदार आणि सर्व पदाधिकारी झटून कामाला लागले असून पक्षामध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. Mahayuti मध्ये कोल्हापुरात शिंदे शिवसेना अगदी भाजपाला पुरून उरेल अशा पद्धतीची ताकद उभी करत आहे. भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आता तरी सर्वात जास्त इच्छुक उमेदवार आणि दावेदार हे एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये दिसून येतात. त्यामुळे सध्या तरी कोल्हापुरात दोन्ही शिवसेनेची तुलना केली तर ठाकरे गटापेक्षा एकनाथ शिंदे यांची शिवसेना बरीच पुढे गेली असून अनेक पातळीवर वरचढ ठरली असल्याचं दिसून येत आहे. आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे कोल्हापूरकडे विशेष लक्ष देतील का? ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे वारंवार कोल्हापूरकडे येऊन आपल्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना चार्ज करतात, त्याप्रमाणे ठाकरे करतील का, असा सवाल सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनात मात्र निश्चितच पडला आहे. Bureau report, live Marathi.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.